देगलूर महाविद्यालयाची विद्यापीठीय व्हॉलीबॉल स्पर्धेत द्वितीय पारितोषिक. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व इंदिरा गांधी महाविद्यालय नांदेड येथे नऊ ऑक्टोबर रोजी आयोजित आंतर महाविद्यालयीन विद्यापीठीय व्हॉलीबॉल पुरुष स्पर्धेत देगलूर महाविद्यालयातील खेळाडू तुकाराम मट्टमवार, योगेश यरकलवार, पवन रघुपतीवार, शुभम मारबते या खेळाडूंनी ब विभाग व्हॉलीबॉल संघात प्रतिनिधित्व करत विद्यापीठातून द्वितीय क्रमांक प्राप्त केले आहे. या ब विभागीय विद्यापीठीय संघाचे प्रशिक्षक म्हणून डॉक्टर नीरज उपलंसवार असून या खेळाडूंनी देगलूर महाविद्यालयाचं नाव विद्यापीठीय स्तरावर नावलौकिक केले आहे. या यशाबद्दल अडत व्यापारी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पाटील बेंबरेकर, उपाध्यक्ष जनार्दन चिद्रावार, सचिव डॉक्टर कर्मवीर उनग्रतवार, सहसचिव राजकुमार महाजन, कोषाध्यक्ष विलास तोटावार यांच्यासह संस्थेच्या कार्यकारिणी मंडळाचे सदस्य देवेंद्र मोतेवार, नारायण मैलागिरे, सूर्यकांत नारलावार, गंगाधरराव जोशी, रवींद्र आप्पा धाडे, चंद्रकांत नारलावार, गुरुराज चिद्रावार, विजय उनग्रतवार, सुभाषराव सांगवीकर यांच्यासह महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन खताळ, उपप्राचार्य डॉक्टर अनिल चिद्रावार, उपप्राचार्य प्राध्यापक चमकुडे एम एम, उपप्राचार्य डॉक्टर शेरीकर व्ही जी, पर्यवेक्षक श्री संग्राम पाटील, कार्यालय अधीक्षक गोविंद जोशी व सर्व प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी अभिनंदन केलं आहे. CT India News साठी तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळक्कर, देगलूर.